हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सांख्यिकीमध्ये प्रत्येकी दोन गुणांचे प्रश्न पाहणार आहोत. बघा, प्रश्न दिलेला आहे, पुढील सारणीत विद्यार्थ्यांनी रोजच्या अभ्यासासाठी व्यतीत केलेले तास व विद्यार्थी संख्या यांची वारंवारता वितरण सारणी दिलेली आहे. त्यावरून विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य काढा. बघा, हा दोन गुणांसाठी विचारला गेलेला प्रश्न. कधी कधी हाच प्रश्न तीन गुणांसाठी सुद्धा विचारला जाऊ शकतो. मध्य काढायला सांगितलंय त्यांनी. बघा, दिलेला आहे, सगळा डेटा दिलेला आहे. वेळ तास झिरो दोन, विद्यार्थी संख्या आठ दिले, दोन ते चार विद्यार्थी संख्या चौदा, चार ते सहा, हे पूर्ण डेटा दिलेला आहे. त्या डेटावरून आपल्याला मध्य काढायचं आहे. कशा प्रकारे काढणार आपण मध्य? जेव्हा आपल्याला गिवन डेटा आपल्याजवळ असतो, माहिती दिलेली असते, वेळ तास काही आपली त्यांची कोणत्या ह्याच्यानुसार माहिती दिलेली असते, तेव्हा आपले कॉलम करायचे. जेव्हा आपण मध्य काढतो तेव्हा जो दिलेला आहे वेळ किंवा तास वर्ग, तो कॉलम लिहून घ्यायचा. इथं हॉरिझॉन्टल दिलेला असतो, आपल्याला काय करायचं, तो व्हर्टिकली लिहून काढायचा. सेम ॲज it is जे दिलेलं आहे ते आहे असं लिहून काढायचं. जेव्हा आपल्याला मध्य काढायचे त्यांच्या दोघांमध्ये वर्गमध्य एक्स I लिहायचा, बरोबर. एक्स I तो कसा काढायचा तेही शिकवते, सांगते. वारंवारता विद्यार्थी संख्या दिलेली आहे. विद्यार्थी संख्या वारंवारता म्हणजेच काय, एफ आयने त्याला मेन्शन करायचं. वर्गमध्याला काही कशाने एक्स हे करायचं, एक्स आयने, बरोबर. आणि वर्गमध्य वारंवारता F I into X I, बरोबर. अशा पद्धतीने कॉलम चार करायचे. जेव्हा मध्य काढता काढायला विचारला जातो तेव्हा काय करायचं, चार कॉलम, गिवन डेटाचे दोन, वर्गमध्येचा एक आणि वर्गमध्य इंटू वारंवारता म्हणजे एफ I x आयचा एक कॉलम, वर्गमध्येचा मध्ये या दोन्हींच्या मध्ये, बरोबर. आता वर्ग वारंवारता विद्यार्थी संख्या एफ आय कसा काढायचा, आपल्याला काय दिलेलं आहे, सॉरी एक्स I कसा काढायचा दिलेला आहे, वेळ दिलेला आहे आणि विद्यार्थी संख्या एफ आय दिलेला आहे. मग त्यांचा वर्गमध्य काय असणार आहे, झिरो ते दोन त्यांच्यामधली संख्या कोणती असणार आहे, एक, बरोबर, एक. आता दोन ते चार ह्याच्यामधली मध्ये मध्य संख्या कोणती आहे, दोन नंतर काय येतो, तीन. मग दोन ते चार यांच्या मध्य म्हणजे त्यांची मधली संख्या, राईट. दोन ते चार मधल्या यांचा मध्य तीन, चार ते सहा यांचा मध्य चार नंतर काय येतो पाच, त्यानंतर लगेच सहा दिलेला आहे, राईट. सहा ते आठचा यांचा मध्य काय येणार सात, आठ ते दहा आपण हे ओरली सांगू शकतो किंवा काढू शकतो. ओरली काढता येते कारण छोट्या संख्यांचा त्यांचा डिफरन्स दिलेला आहे म्हणून. वर्गमध्ये एक्स I काढला, त्यानंतर F I into X I, X I into F I काढायचा. मग ह्यांना काय आहे, multiplication, F I into X I म्हणजेच मल्टिप्लिकेशन म्हणजेच गुणाकार. आठ गुणिले एक आठ येणार, राईट. त्यानंतर तीन गुणिले चौदा, बघा तीन चौक बारा, हातचा आला एक, तीन एके तीन आणि एक चार, राईट. परत अठरा गुणिले पाच, अठरा पंचे नव्वद, बरोबर. दहा गुणिले सात, दहा सात सत्तर.
दहा गुणिले नऊ, दहा नव्वे नव्वद. आता काय करायचं? आता वारंवारता विद्यार्थी संख्या त्यांची काय करायची आपल्याला? बेरीज. Summation F I is equal to बेरीज करा बघा, आठ आणि चार बारा, बारा आणि आठ वीस, बरोबर वीस. हातच्या आले किती? दोन, दोन आणि एक तीन, चार पाच सहा. समेशन एफ आय किती आला? सॉरी, सिग्मा एफ आय किती आला? साठ. आता F I into X I, आता ह्यांची पण करायची तुम्ही बेरीज, बरोबर. यांची करा बेरीज, sigma F I into X I. बघा झिरो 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 आणि हा दोन, आठ आणि दोन दहा, हातच्या किती आला? एक, चार आणि एक पाच, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि सात, चौदा आणि सात एकवीस, एकवीस आणि नऊ तीस, राईट. किती आलं? तीस. म्हणजे किती झाले ते? तीस. आता फॉर्म्युला आपल्याला मध्य काढायचा माहिती आहे, मध्य काढायचा फॉर्म्युला लिहून घ्या. मध्य X bar is equal to summation sigma F I X I divide by sigma F I. बघा फॉर्म्युला लिहून घ्या, फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. एफ आय एक्स आय किती आहे? Three hundred divide by F I किती आहे? सिक्स्टी. भाग द्या, झिरो झिरो गेट कॅन्सल, सहा एके सहा, सहा पंचे तीस. किती आला मध्य? पाच. मग विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेला मध्य किती असणार आहे? पाच तास असणार आहे. ते सेंटेन्समध्ये लिहून घ्या, सेंटेन्स लिहून घ्या. विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य किती असणार आहे? पाच तास. अशा प्रकारे मध्य काढायचा असतो. नेक्स्ट एक्झाम्पल नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा, जे कोणी दहावीमध्ये असतील ते, जेणेकरून त्याला त्याचा नक्कीच उपयोग होईल. आपल्या इंस्टाग्राम, फेसबुक यामध्ये खूप वेळ जातो. रोजचे फक्त पाच मिनटं वेळ काढून रोज एक एक एक्झाम्पल जरी सॉल्व केले ना, एक्झाममध्ये त्याचा नक्कीच पुरेपूर उपयोग होणार आहे. सो thank you. आज आपला व्हिडिओ इथेच आपण बंद करूयात.